आमदार प्रणिती शिंदे यांच्या गाडीवर हल्ला, पण नक्की केला कुणी? मराठा आंदोलकांनी की भाजपाने? नमस्कार. लोकसभेची निवडणूक सुरू झाली आणि राजकारणाचे एक एक रंग दिसायला लागले. महायुती असो किंवा महाविकास आघाडी, उमेदवारी न मिळालेले अनेक इच्छुक या पक्षातून त्या पक्षात उड्या मारताना दिसणारच आहेत. अर्थात तशी सुरुवात देखील झाली आहे. ज्यांची उमेदवारी जाहीर झाली त्यांनी तर प्रचार सुरू केलाच आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेसने प्रणिती शिंदे यांना उमेदवारी दिली आहे. आमदार प्रणिती शिंदे या मतदारसंघात आधीपासूनच दौरा करीत आहेत. आधीपासून म्हणजे उमेदवारी जाहीर होण्याच्या आधीपासून. काही ठिकाणी त्यांना मराठा बांधवाच्या रोषाला देखील सामोरं जावं लागलं आहे, पण मराठा बांधवांनी अत्यंत संयमाने विरोध केला आहे. अशा परिस्थितीत प्रणिती शिंदे यांच्या गाडीवर हल्ला करण्याचा मोठा प्रयत्न पंढरपूर तालुक्यात झाला आहे. पण हा हल्ला केला कुणी? मराठा समाज की भारतीय जनता पक्ष? गुरुवारी प्रणिती शिंदे या पंढरपूर तालुक्यातील विविध गावांना भेटी देत होत्या. त्यानुसार त्या सरकोली गावाकडेही गेल्या. सरकोली गावाजवळ प्रणिती शिंदे यांच्या वाहनाला अडवून जोरदार घोषणाबाजी करण्यात आलीच, पण त्यांच्या गाडीची तोडफोड करण्याचाही प्रयत्न झाला. अर्थातच यामुळे प्रणिती शिंदे प्रचंड चिडलेल्या होत्या. जमाव चालून आलेला असतानाही त्या घाबरल्या नाहीत. उलट गाडीतून खाली उतरून त्यांनी गाडीला हात लावायचा नाही अशा आक्रमक भाषेत जमावाला सुनावले. यावेळी बरीच शाब्दिक चकमक देखील झाली. प्रणिती शिंदे यांची गाडी सरकोली गावाजवळ आली तेव्हा आंदोलकांनी त्यांच्या गाडीला घेराव घातला. तुम्ही आमच्या गावात कशासाठी आलात? तुम्ही मराठा आरक्षणाला पाठिंबा दिल्याची क्लिप दाखवा, आम्हाला गाडी फोडायला लावू नका, अशी आक्रमक भाषा वापरली जात होती. या जमावाकडून प्रणिती शिंदे यांना जाब विचारला जात होता. जमाव आक्रमक असला तरी प्रणिती शिंदे या थेट त्यांना भिडल्या, याची देखील मोठी चर्चा होत आहे. पण हा हल्ला करणारे नक्की होते कोण? एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत असलेला जमाव आक्रमक झालेला दिसत होता. पण हा जमाव खरोखरच मराठा बांधव होते का, हा प्रश्न उपस्थित होण्याचं कारण म्हणजे स्वतः प्रणिती शिंदे यांनीच केलेला खुलासा. प्रणिती शिंदे यांनी भाजपाच्या स्थानिक कार्यकर्त्यावर गंभीर आरोप केले. मराठा आंदोलकामध्ये घुसून भाजपच्या कार्यकर्त्यांनी माझ्या गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात पोलीस तक्रार करायची की नाही याबाबत मी निर्णय घेईन, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि मनोज जरांगे पाटील यांनी ही शिकवण दिलेली नाही, त्यामुळे मराठा आंदोलक असे करणार नाहीत, असे प्रणिती शिंदे यांनी म्हटलंय. आमदार प्रणिती शिंदे यांच्यावर झालेला हा प्रकार समर्थनीय नाही, पण हल्ल्याचा प्रयत्न नक्की कुणी केला हे समोर येण्याची गरज आहे. अन्यथा अशाच प्रकारे काळ सोकावण्याची मोठी भीती आहे.
अजून तर निवडणूक प्रचारात रंग यायचा आहे, पण त्याआधीच अशा घटना घडू लागल्या तर ते गंभीर आहे. मराठा आरक्षण मिळाले नसल्यामुळे मराठा समाज शिंदे फडणवीस सरकारवर संतापलेला आहे. लोकसभा निवडणुकीत तो या सरकारला इंगा दाखवण्याच्या तयारीत आहेच. प्रणिती शिंदे यांना मराठा समाजाने गावोगावी रोखण्याचाही प्रयत्न केलेला आहे. मंगळवेढा पंढरपूर तालुक्यात त्यांना याचा असा अनुभव आलेलाच आहे. पण मराठा बांधवांनी कुठेही काहीही अनुचित केलेले नाही. मग सरकोली गावाजवळच नेमके असे काय घडले? प्रणिती शिंदे यांनी तर थेट भाजपावर आरोप केला आहे. भाजपच्या लोकांनीच आपल्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला असल्याचं त्यांनी म्हटलंय. मराठा आंदोलकाच्या आड दडून भाजप असे प्रकार करीत आहे काय, त्याची चौकशी होणे आवश्यक आहे. प्रणिती शिंदे यांनी पोलिसात तक्रार नाही दिली तरी देखील चौकशी होणे आवश्यक ठरणार आहे, कारण असे प्रकार घडले तर विनाकारण मराठा समाज बदनाम होईल. मराठा आंदोलनाच्या आड दडून दगडफेक, जाळपोळ केल्याच्या घटना आधी देखील समोर आलेल्या आहेत. मराठा आंदोलक असा लेचापेचा नाही आणि तो कोणाला घाबरतही नाही. मराठा आंदोलक अंधारातून वार करीत नाही आणि काही केले तर पळूनही जात नाही. मग आमदार प्रणिती शिंदे यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करणारे कोण होते याचे उत्तर मिळायलाच हवे. प्रणिती शिंदे यांनी केलेल्या आरोपानुसार जर ते भाजपचे लोक असतील तर मराठा बांधवांनी आता अधिक जागरूक राहण्याची आवश्यकता आहे. एकीकडे मराठा बांधव सरकारला जेरीला आणू पाहत आहे आणि त्यातच मराठा समाजाला बदनाम करण्याचे हे षडयंत्र कुणी रचतंय काय हे पाहणे आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं, हा हल्ला भाजपानं केला असेल? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.